सर्वांना माझा सकाळ सकाळ शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग आणि राम राम. तर मित्रांनो, मला एक कमेंट आली होती एक तीन चार दिवसापूर्वी, शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट होती की निनाद काहीतरी ॲट the rate Ninad असे त्यांना व्यक्तीचं नाव होतं, I D होता. आणि ती कमेंट अशी होती की बकासुर तुमचा मित्र कसा झाला? बकासूरचं माझं वय पस्तीस प्लस वाटतंय आणि बकासूर पंचवीस ते सव्वीस आहे, तर तुमची ओळख कशी झाली आणि तो मित्र कसा झाला? एकदम गुड क्वेश्चन आहे. बरोबर आहे की मी आता सध्या तेहतीसचा आहे, खरं सांगतो तुम्हाला, माझा थर्टी थ्री चालू आहे आणि बकासूर पंचवीस आहे. म्हणजे माझ्या आणि बकासूरच्या वयामध्ये जवळजवळ आठ वर्षाचा फरक आहे. आणि तो तुमचा मित्र कसा झाला म्हणजे बकासूर का आमच्या गाववाला नाही किंवा म्हणजे तो असं आम्ही काही एकत्र कंटिन्यू नव्हतो, बट बकासूर आणि मी आता जवळजवळ आठ वर्षाचा एक डिफरन्स आहे, पण आम्ही आठ वर्षापासून आम्ही एकत्र आहे. आठ वर्षापासून आमची चांगली एकदम मैत्री आहे. कशी की ज्यावेळेस बकासूर कॉलेजला होता, म्हणजे कॉलेजला म्हणजे बारावीला होता, आणि तो बारावीला असताना त्यांचे सगळे मित्र एकत्र रूमवर राहायचे आणि माझ्या दुकानात एक मुलगा कामाला होता, तो पण त्यांच्या रूमवरच राहायचा. म्हणजे ते सगळे एकत्र होते. बकासूर हे कॉलेज जायचे, तो, तो मुलगा माझ्या दुकानात कामाला यायचा. मग मी दुकान बंद झाल्यानंतर ते मुलाला मी सोडायला त्याच्या रूमवर जायचो. मग हे सगळे बारावीचे पोरं असायचे, तिथं सात आठ पोरं होते बारावीचे. बट बकासूर हा म्हणजे आम्ही गप्पा मारत बसायचो. मी गेलो ना त्यांच्याबरोबर गप्पा मारत बसायचो की पोरांबरोबर सोडला एक पाच दहा मिनिटं आमच्या गप्पा व्हायच्या. मग त्याच्यामध्ये बकासूरची माझी ओळख झाली. मग ओळख झाली म्हणजे थोडी थोडी ओळख झाली आणि बकासूर मग आम्ही गेलो की प्रत्येक वेळेस बोलायचो, तो दुकानात यायचा कधी. मग अशी ओळख होत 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 जास्त ओळख झाली. मग त्यात बाकीचे पण मित्र होते, बट त्या सगळ्यांमध्ये बकासूरचा स्वभाव थोडा वेगळा होता, म्हणजे जरा हटके होता. हटके म्हणण्यापेक्षा तो प्रेमळ स्वभाव होता आणि थोडंसं बाकीच्या गोष्टी सगळ्या गोष्टी समजून घेणार होता. मग मी कुठं जायचं म्हटलं की आता माझ्यावर कोण जर नसलं तर बकासूर होता, म्हणून बकासूरला फोन करायचो की येत आहे का, चला जाऊ आपण इकडं जायचंय. मग बकासूर मला ठीक आहे जाऊ. मग आम्ही असं जायचो, कुठं बाहेर जायचो म्हणलं तर बकासूर यायचा माझ्याबरोबर. आणि मग त्यांनी आमची ओळख वाढत गेली. ओळख एवढी घट्ट वाढत गेली, एवढी घट्ट वाढत वाढत गेली की माझं दुकान शिफ्टिंग करायचं दुसऱ्या ठिकाणी एक थोड्या दिवसातच लगेच आमची ओळख झाल्यानंतर. तर मला अख्खे रात्र ते सामान शिफ्टिंग करण्यात किंवा माझं काम चालू होतं, बट ते दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी ओपनिंग होतं त्या दिवशी ब रात्री बकासूर आणि आकाश फडतरे म्हणून आकाश एक आहे, तो पण आपला एक चांगला मित्र आहे. आकाश आणि बकासूर अख्खी रात्र माझ्याबरोबर अब्दुल लागला होता दुकानात मला. मग तिथून पुढं आमची मैत्री आणखीनच घट्ट झाली. मग आम्ही बाहेर ट्रेकिंगला जायचं म्हणलं की बकासूरला मी घेऊन जायचो, आकाश असायचा माझ्याबरोबर. बाकी सगळी पोरं कोण कोण प्रत्येक वेळेस कोण नवीन ॲड व्हायचं जायचं ॲड व्हायचं जायचं, पण बकासूर हा माझ्याबरोबर कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे कंटिन्यूअस. मग बकासूर त्याची बारावीची एक्झाम झाले, त्याच्यानंतर पण बकासूर फोन करायचा. समजा तो रूमवरून गेला तरी तो मला फोन करायचा किंवा मी त्याला फोन करायचो. मग आमची मैत्री अशी वाढत गेली. मी बकासूरच्या घरी गेलो, मग बकासूर आमच्या घरी यायचा. मग किंवा बाहेर जायचं म्हटलं तर घरच्यांना माहीत झालं की बाबा हा मुलगा ह्याच्याबरोबर असतो कंटिन्यू, किंवा घरच्यांना बकासूरच्या घरच्यांना माझा स्वभाव माहीत झाला की बाबा मी म्हणजे ह्या पोरापासनं की आपल्या पोराला काही धोका नाही किंवा हा वाईट शिकवणार नाही, ह्या गोष्टी झाल्या. आणि घरच्यांनी बकासूरच्या घरच्यांनी माझ्या भरपूर विश्वास दिला, म्हणजे विश्वास दिला म्हणजे अजून पण आहे की बकासूर जर माझ्याबरोबर आम्ही फिरायला गेलो कुठं आणि बकासूरने सांगितलं की बाबा मी माझ्या म्हणजे माझ्यावर विकास बरोबर आहे, किंवा आता बकासूरच्या घरचे मला विकास शेठ म्हणतात आणि बकासूर मला काळीज म्हणतो. बकासूर सांगितलं की पप्पा मी काळजाबरोबर आहे किंवा विकास शेठ बरोबर आहे, तर बकासूरच्या घरचे काहीच म्हणजे काहीच म्हणत नाही की एकदम निष्काळजीपणा, म्हणजे एकदम आज म्हणजे आपलं काळजी अजिबात करत नाहीत, म्हणजे निष्काळजी नाही सॉरी, बट काळजी अजिबात करत नाहीत की बाबा माझ्याबरोबर आहे तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे कुठल्या गोष्टीत अडचण येणार नाही, काय झालं तरी म्हणजे विकास शेठ बघून घेतील किंवा एकतर चुकीचं काय करणार नाहीत आणि जर बाय चान्स चुकून काय झालं तर ते हँडल करतील. त्याच्यामुळे बकासूरच्या घरचे पण त्याला माझ्याबरोबर सोडतात. मग आमची मैत्री अशी एवढी घट्ट झाली की बकासूरचा आणि माझा फोन दिवसात एकदा तरी असतोच असतो. म्हणजे बकासूरने पण मला असं नाही की फोन केलाच पाहिजे, बट आमचा फोन होऊनच जातो दिवसभरात की काय चाललंय काय नाही, काय गोष्टी आम्ही प्रत्येक गोष्टी एकमेकांना शेअर करतो. एवढा माझा तो जवळचा मित्र, एवढा जवळचा मित्र आहे. आणि तो जर मला म्हणला की काय अशा ठिकाणी इकडं इकडे काम आहे या, तर मी पण माझं काम सगळं सोडून जातो. आणि त्याला जर मी म्हणलं की काळीच तुम्हाला ह्या गोष्टी इथं यावं लागतंय बाबा, आपल्याला जायचं इकडं तिकडं जायचंय, तर बकासूर तो सगळं काम सोडून जॉब काम असेल सुट्टी घेऊन काय गोष्टी माझ्यासाठी तो शंभर टक्के येणार म्हणजे येणार. असं त्याची माझी ओळख झाली. बट ते आता तो बारावीत असतानाची ओळख आहे, आता तो जॉबला लागला आहे, त्या गोष्टीला आठ वर्ष झालेत कंप्लीट. मग पण आमची मैत्री ही घट्टच आहे आणि कंटिन्यू घट्टच राहणार. आणि आमची मैत्री म्हणजे एकदम निस्वार्थ मैत्री, निस्वार्थ म्हणजे बकासूर माझ्याकडून कुठलीही अपेक्षा करत नाही किंवा मी बकासूर बकासूरकडून कुठलीही अपेक्षा करत नाही. बकासूरचं खरं नाव आहे शिवतेज शिंदे. मग हा प्रश्न मला विचारल्यावर मी मी कमेंट ती म्हणजे स्क्रीनशॉट मारला आणि स्क्रीनशॉट तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे की असा असा प्रश्न मला विचारला. तर अजून जर काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला बिनधास्त विचारू शकता आणि त्या गोष्टी आपण मी तुमच्याबरोबर शेअर करतो. पुढच्या वेळेस मी तुमची कमेंट जर कमेंट तशी असेल त्या चांगल्या टाईपची तर मी तुमची कमेंट व्हिडिओमध्ये लावणार आणि त्याच्यावरती मी चर्चा करणार आणि एक फुल व्हिडिओ त्याच्यामध्ये बनवणार आहे. तर अशा प्रकारे माझी आणि बकासूरची ओळख झाली. थोडक्यात मी सांगितलं तुम्हाला. तसे किस्से आमचे भरपूर आहेत सांगण्यासारखे, बट जास्त वेळ न घेता इथंच आपण थांबूया. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या आवडत्या मित्राला शेअर करा. जसं की माझा बकासूर कसा मित्र आहे तसं तुम्ही त्याच्या त्याला शेअर करा. धन्यवाद.